राधानगरी करवीर तालुक्यात गव्यांच्या कळपाचा धुमाकूळ, गवारेड्याच्या हल्ल्यात दोघेजण जखमी. राधानगरी तालुक्यातील घोटवडे व करवीर तालुक्यातील परित येथे गव्यांच्या कळपाने धुमाकूळ घातला असून दोघांना धडक मारल्याने त्यातील एक जण गंभीर जखमी झालाय.
याबाबत घटनास्थळावरून मिळालेल्या माहितीनुसार परिते तालुका करवीर येथील पाटील नाळवा शेतात रविवारी दुपारी दोन वाजता पाच ते सहा गव्यांच्या कळपातील एका गव्याने प्रतीक गणपती पाटील वयवर्ष बावीस यात धडक मारली. त्याच्या पोटात आणि हातात शिंग घुसल्याने हा युवक गंभीर जखमी झाला. त्याला कोल्हापूर येथील सी पी आर रुग्णालयात दाखल करण्यात आले. तर साताप्पा कुंडलिक पाटील वयवर्ष पन्नास यांना देखील गव्याने धडक दिल्याने त्यांना मुका मार लागला. त्यांना उपचारासाठी खासगी रुग्णालयात दाखल करण्यात आले. या गव्यांनी पाटील नाळवा नावाच्या शेतातील पिकांचे नुकसान केले. या गव्यांच्या कळपा कळपामुळे परिते येथील शेतकरी भयभीत झाले आहेत. वन विभागाने या गव्यांचा बंदोबस्त करावा अशी मागणी परिते गावचे सरपंच मनोज पाटील यांनी केली आहे. भोगावतीकडून आलेले गवे घोटवडे येथील नाळवा नावाच्या शेतात शिरले. गवे पाहण्यासाठी काही तरुण गेले होते. बराच वेळ उसात गेलेले गवे दिसत नसल्याने झाडावर दोन तरुण चढले होते. खाली उतरण्याचा प्रयत्न करत असताना एका गव्याने झाडाला जोरात धडक दिली. झाडावर चढलेला एक तरुण खाली पडला. सुदैवाने कोणतीही जीवितहानी झाली नाही. महानकार्य न्यूजसाठी विजय बकरे, राधानगरी. ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.